समोर मी नतमस्तक होते. तुमचं दर्शन म्हणजेच माऊलीचं दर्शन आणि मी आपला जास्त वेळ घेत नाही. प्रथमतः आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते, कारण का तुम्ही नेहमी शिंदे साहेबांच्या आणि काँग्रेस पक्षाच्या पाठीशी, ठामपणे पाठीशी राहिलेली तुम्ही सगळं गाव आहात, तुम्ही सगळे मंडळी आहात, म्हणून तुमचे मनापासून आभार मानते. तुम्ही माझ्यापेक्षा जास्त पौर्णिमे आणि अमावस्या बघितले, पण ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची निवडणूक ठरणार. ही निवडणूक करो या मरो अशी निवडणूक ठरणार आहे. या निवडणुकीत जर आपण योग्य मतदान केलं नाही तर लोकशाही संपते, तर संविधान संपते, तर शेतकऱ्यांचा आवाज दाबला जातो आणि निवडणुकाच संपतील कदाचित. आपल्याला जो मतदानाचा हक्क आहे तो पण मानाने खेचून घेतला. आज जनावरांचं पाणी हिसकावून घेतलं, लोकांच्या तोंडातला घास हिसकावून घेतला, महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, पत्रकारांवर हुकुमशाही, कोर्टावर हुकुमशाही. आज व्हॉट्सॲप बघा, यूट्यूब बघा, टीव्ही बघा, सगळं तेच आहे. म्हणजे एवढं खोटं बोलताय. मागच्या 10 वर्षात जी तुमची फसवणूक केली तीच फसवणूक आता पुन्हा करत आहेत. सगळीकडे ते दिसत आहेत आणि ते लोकांना असं दाखवायचा प्रयत्न करतायत की सगळं व्यवस्थित आहे, सगळं ठीक आहे. मग वस्तुस्थिती तुमच्या समोर कशी पोहोचेल जर सगळीकडे चौकडे खोटं आहे आणि त्यांचे आमदार आणि खासदार पण खोटं बोलतायत? खरं तुमच्या बाजूनी कोण बोलत? जी वस्तुस्थिती मांडायची आहे की ते लोक कशी फसवणूक करतात हे तुमच्या समोर मांडणारे कमी लोक राहिले आणि म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे. पूर्ण सोलापूर जिल्ह्यात एकमेव काँग्रेसची आमदार मी आहे, एक मी. आणि म्हणून मी दिल खुलासपणे तुमच्या बाजूने बोलणार आणि मोदींच्या विरोधात बोलणार म्हणजे बोलणार. आणि विरोध करायचा म्हणून नाही, पण त्यांनी जे 10 वर्षात आपला विश्वासघात केला, त्यांनी जे तुमच्याकडून मतदान घेऊन एवढी मोठी फसवणूक केली आहे, तर त्याच्या विरोधात मी बोलणार. आणि माझ्याकडे काय कारखाने नाही, सोसायटी नाही, बँक नाही, म्हणून मी काय ईडीला घाबरत नाही. भाजपचे आमदार हे स्वतःच्या मंत्र्यांच्या विरोधात बोलणार नाही, जर तुमची बाजू घ्यायची वेळ झाली म्हणजे स्वतःच्या मंत्र्यांच्या विरोधात बोलावं लागेल. जर पीक विमा मागायचा असेल तर त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात बोलावं लागेल. जर दुधाचा दर पाहिजे असेल तर त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात बोलावं लागेल. जर पाण्याचं नियोजन करायचं असेल तर त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात बोलायला लागेल. पण त्यांची हिंमतच होत नाही, कारण का मोदीजींची हुकुमशाही आहे. मोदीजींच्या विरोधात किंवा भाजपच्या मंत्र्यांच्या विरोधात कोणी बोललं तर असं घेऊन असं बाजूला टाकलं. पण मला तसली भीती नाही. माझ्या मतदारसंघाने मला कामामुळे निवडलं. मी इलेक्शनमध्ये जात पात धर्म मानत नाही, फक्त कामावर विश्वास ठेवतो. तुम्ही आजपर्यंत शिंदे साहेबांना मतदान केलं. शिंदे साहेबांनी फक्त कामाला महत्व दिलं, तुम्ही कामाला महत्व दिलं. शिंदे साहेबांनी कधी जात पात धर्म निवडणुकीत मानला नाहीये. आणि ज्या वेळेस या देशाच्या जनतेने कुठेतरी जात पात धर्माचा वापर करून मतदान केलं, त्यावेळेस त्यांची कामं झाली. हे ज्वलंत उदाहरण तुमच्या समोर आहे मागचे 10 वर्ष. आणि यावेळेस पण ज्या लोकांनी फक्त सर्व धर्म समभावावर मतदान केले आजपर्यंत, मागच्या 50 वर्षापासून, मागच्या 70 वर्षापासून तुम्ही कधी जातपात धर्म इलेक्शन मध्ये मानला नाहीये आणि म्हणून देश पुढे गेलाय. पण हे लोक, भाजपची लोक आज तुम्हाला धार्मिक आधारावर मतदान करायला जर प्रवृत्त करत असतील, काम न करता फक्त धार्मिक आधारावर जर मतदान करायला प्रवृत्त करत असतील तर लोकशाहीला धोका निर्माण होतो आणि आपल्या देशाला कीड लावायचा प्रयत्न करतायत ही लोक. आणि अशा वेळेस या साधू संतांची गाव पंढरपूर, मला कोणीतरी म्हणालं त्या दिवशी की आता राम मंदिर करतात आणि जय श्री रामचा नारा लावतात, पण आपण अनेक वर्षापासून राम राम पाहुणा म्हणतोच की, आपण अनेक वर्षापासून राम कृष्ण हरी म्हणतोच, आणि ते आम्हाला काय राम सांगतात? कारण का आमचा विठ्ठलाचा आमचं पावन नगरी आहे. जेव्हा एक 80 वर्षाचा वयस्कर माणूस घरी असतो आणि एक 8 वर्षाचा लहान मुलगा विठ्ठलाचं दर्शन घेऊन घरी येतो, तेव्हा तो 80 वर्षाचा माणूस पण त्याच्या पाया पडतो आणि म्हणतो, माऊली घरी आला तो. ही आमची परंपरा, ही आमची संस्कृती आहे. आणि राम सगळ्यांसाठी महत्वाचे, पण रामासोबत काम पण तेवढंच महत्वाचं आहे, धर्मासोबत कर्म पण महत्वाचं आहे. मला कोणीतरी सांगितलं की एवढा अहंकार आहे की रामाच्या ऐवजी स्वतःची पण मूर्ती लावण्यास हे तयार असेल.
पण एवढा अहंकार कसा असू शकतो? कारण काम काय केलंय? आज शेतकरी मरतायत पंजाब आणि हरियाणामध्ये, पण तुम्हाला दाखवलं जात नाहीये. आज मणिपूरमध्ये खरी परिस्थिती काय ही तुम्हाला दाखवली जात नाहीये. तिकडे मंगळवेढा तालुक्यातले एवढे दुष्काळग्रस्त गाव आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय भालके साहेबांनी पाठपुरावा करून त्यावेळेस मंजुरी आणलेली, पण सत्ता बदल झाली आणि ते रखडलं. मागच्या 10 वर्षात पंतप्रधान पण त्यांचे, खासदार त्यांचे, मंत्री त्यांचे, आमदार त्यांचे, मग का नाही तुम्हाला योजना लागू होते? मग का नाही उपसा सिंचन योजना लागू होते त्या ठिकाणी? 500 कोटीच आहेत ना, 50 कोटी 50 खोकं एकेका आमदारात दिले, त्या 10 आमदारांना दिले नसते तर.